काय रे, हलतय का? हलतय हलतय.
जय श्री रामदेव महाराजा, बापूदेव महाराजा. हे आपली अष्टमीची सर्व ही तरुण मंडळींनी तुमच्या नावाने जे काही बापदेव महाराज गोविंदा पथक असा जो काय नामस्मरण केलेला आहे, त्या नावाला चांगल्या प्रकारे गेल्या वर्षी आपण तुम्ही यश दिलेलं आहात. या वर्षीसुद्धा चांगल्या प्रकारे त्या पोरांना सगळ्यांना सहकार्य करून जिथे जातील तिथे तुम्ही त्यांच्या पाठीशी राहून त्यांना चांगल्या प्रकारे ते एकावर एक जी हंडी लावतील त्यात कुठल्याही प्रकारचा त्यांना काही त्रास होणार नाही अशी काळजीसुद्धा आपण स्वतः घेऊन त्यांचं चांगल्या प्रकारे रक्षण करायचं आहे. आणि कुठल्याही गावाला जरी गेले तरी तिथे त्यांना व्यवस्थितरित्या त्यांना एकावर एक चढून शनी व्यवस्थित त्या हंडीचे सगळी धुरा ही आपण सगळे लक्ष देऊन स्वतः तुम्ही ग्रामदैवत या नात्याने त्या सगळ्या पोरांवर लक्ष देऊन त्यांना चांगलं संभाल करणं हे तुमचं आद्य कर्तव्य आहे. कारण अहोरात्र ही पोरं सगळी तुमच्यासाठी कामं करत असतात. तुमचा उत्सव असला तरी चांगल्या प्रकारे झटत असतात, तर त्याचं फळ तुम्ही त्यांना कुठल्या परिस्थितीत या आज आणि उद्या दोन दिवसाच्या कार्यक्रमात चांगल्या प्रकारे द्या. बोला बापदेव महाराज.
तरी जातात मग माझा पाय सरकला, हे या गोष्टी नाही झाल्या पाहिजेत. आणि आता आपण प्रॅक्टिस नाही करत आहे, कुठं उतरवायचं आहे, कंट्रोल करायचं आहे सगळ्यांना. तीन मिनिटाचा खेळ आहे हा, पण पूर्ण पूर्ण कंट्रोल करायचा आहे. आणि आधीच सांगते, शिड्या आणि जे थरवर आहेत त्यांनी पाय कुठे द्यायचं ते आत्ता तुमच्यात कॉम्बिनेशन झाला पाहिजे आणि डिस्कस झाला पाहिजे. मग तिथनं वरती हा पाय चुकीचा पडला, खाली उतर, या गोष्टी होणार नाहीत आता.
थोडीशी कल स्वतः बाई.
समजलं काय? आणि थर लागताना आणि उतरेपर्यंत कोणाचा आवाज नाही झाला पाहिजे.
अरे अरे महादेव, अरे जेवढा लांब चला, लांब चला,
तयारी ठेवा.
तयारी ठेवा.
काल आपण सहा सात तर लावण्यासाठी आपण गेलो होतो प्रॅक्टिस करून, तर सात तर आपली सक्सेस पहिली अटेम्प्ट झाली नाही. पण नंतर मग मी कोच असल्यामुळे मला थोडा हल्ट झाला. मग नंतर मी एक थोडा वेळ वेळ घेतला आणि पोरांची पोरांची सगळ्यांना सांगितलं की बाबा आपल्याला एक काही पण करू, आता हा शेवटचा चान्स आहे, आपल्याला ही सक्सेसच करायची आहे. आणि मग सगळ्यांना समजून सांगितलं कोणाची चुकी आहे.
आणि ती शिडी मेन होती, शिडी लेट झाली आणि पडलो ना आम्ही.
कमॉन, सुंदर, जबरदस्त, ओके, सक्सेसफुल.
काय रे, हलतय का? हलतय हलतय.
गोविंदाने सगळ्यात सगळ्यात मजा कुठं असते ते माहिती आहे का? सगळ्यात मजा ती असते ती टेम्पोमध्ये.
आता आम्ही पालीला आलोय. गणपती बाप्पाचा आशीर्वाद आणि बापदेव महाराजांचा आशीर्वाद आहे म्हणून आम्ही पालीला आलोय. आता ही सात थराची सलामी आम्ही देणार आहोत.
एक जबरदस्त पथक आणि बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले पहिले सात थर आपल्याला बघायला मिळणार आहेत. जय बापदेव गोविंदा पथक अष्टमी. एका आगळ्या वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी प्रचंड शिस्तीचं पालन करत थर लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. अर्थातच जय बापदेव गोविंदा पथक अष्टमी रोहा. सक्सेसफुली तीन थर त्या ठिकाणी उभे राहतात. चौथा गोविंदा त्या ठिकाणी चढतोय. सात थरांचा हा मानवी मनोऱ्याचा प्रयत्न जय बापदेव गोविंदा पथक अष्टमी रोहा यांच्या माध्यमातून केला जातोय. चार थर त्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. पाचवा गोविंदा त्या ठिकाणी सज्ज झालाय. तीन एक्के उचलण्याचा या ठिकाणी प्रयत्न.
सहावा गोविंदा त्या ठिकाणी चढलेला आहे. पाचवा उभा राहिलाय.
पालीमध्ये पहिल्यांदा सात थर लावायचा प्रयत्न होता, पण तेवढी आम्ही झुंज देऊ नाही शकलो.
अभिनंदन, अभिनंदन. डीजे, डीजे कमान.
डीजे डीजे मास्टर आपल्याला विनंती असेल, अजून एक माईकची व्यवस्था आपण करायची आहे व्यासपीठाकरिता. डीजे मास्टर आपल्याला विनंती.
पालीची तर आमचा पहिला प्रयत्न अयशस्वी झाला, पण दुसरा आम्ही यशस्वी करून तेवढ्याच जोमाने आणि तेवढ्या जिद्दीने सात थर आम्ही लावून दाखवला आणि आष्टमकराचं नाव घोषित केलं.
आम्ही थराला नसतो पण धराला हे शंभर टक्के असतो.
चला थर लावून घ्यायचं.
कामा नये. मी माझा माईक बंद करतोय.
मी वरून दुसऱ्या थरावर असतो, म्हणजे मी वरती असतो आणि माझ्यावरती बारका पोरगा असतो. मग खाली जर बेसवाले किंवा बाहेरचे कोण असे बोलले का उतरा, लोड लोड आलाय खूप, तर मग असं वरती भीती वाटते जाताना. आणि जसं कोण बोलला नाही तर मी कम्फर्टेबल असलो का मी स्वतः घेतो.
तर थर लावताना उन्नीस बीस होतोच, तरी सुद्धा हरलो नाही आणि आज करून दाखवलं.
टाळ्या वाजतात तेव्हा आम्हाला समजतो की टाळ्या वाजल्या म्हणजे थर लागले.
कडक टाईट सात सात शिवाय वार्ता नाही करत आम्ही. दोन्हीचे फॅन कमी होतो आम्ही, पण तरी पण सात लावतो. पुढल्या वर्षी आठ.
भूक नाही लागले तरी पण लाईनीत उभा केलाय.
लाख मोठ्या हॉटेलमध्ये जावा, पण खरी मजा ही गोविंदाच्या खिचडी भातातच आहे.
आता पुलाव आहे ना?
नाही, खिचडी भातच आहे.
ते मला पुलाव बोलतात.
नाही नाही, खिचडी भातच आहे.
चला जागा मोकळी करा.
थकलो, पडलो सुद्धा, तरी पण आम्ही हार नाही मानली.
आपल्या सर्वांच्याच लाडक्या नामदार आदित्य तटकरे या ठिकाणी त्यांचं आगमन झालंय, त्यांचं मनपूर्वक स्वागत. चला, धाटावचं गोविंदा पथक इथे आलं असेल तर कृपया आपण हात वर करायचा आहे. धाटावचं गोविंदा पथक. शबास. आणि बापदेव महाराज की जय. थोडकी हंडी जमली तर. अरे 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 गेले तिकडे, तेव्हा तिकडे आले तिकडे. चला मध्य मध्यभागी चला, चला मार चला मध्यभागी.
एक महिना प्रॅक्टिस केली फक्त त्या क्षणासाठी.
ह्यानी माझी लंका लावली ह्यानी. हे नानी, हा आमचा एक आहे, ह्यानी सगळं शूट केलंय. मी फक्त कॅमेऱ्याच्या बाजूला डिरेक्शन केलंय, पण ह्यानी सगळा शूट केलाय. हा आला मधूनच गेला. प्रचित, कसा वाटला दिवस?
एक नंबर वाटला आणि कुठं पडलो नाही हे मला चांगलं वाटला.
अरे असा टाकू काय युट्यूबला?
एक बोलायचा राहिला, एक शिडी कंपवत होती, सांग सांगायचं राहिला.
सांगू नको शिडी कंपू. किती वेळा धराला?
कडक सात.
ए कशाला? तू कशात होता? कुठल्या थराला?
मी थराला नाही, मी धराला होतो. मला अभिमान आहे.
काय कुठल्या थराला?
बेसला.
ए गप्पा बस. काय रे, कुठल्या थराला? कशात?
मस्त.
शिडी बेस
सगळं ओके, टकाटक, नो इंजरी.
कशा होतास तू?
अफलातून नाद फक्त अष्टमकर.
पण आवाज का असा झालाय?
आवाज आता पाणी आणि वातावरणामुळे समजून घ्या तुम्ही, बाकी डन.
मेरा राखू, तुला काय वाटतं, खिचडी भात होता का पुलाव होता? खिचडी भात आहे का पुलाव आहे तो? अरे काही जण बोलतात ती बिर्याणी. सागर दा, मला खरं सांग, तो खिचडी भात आहे, पुलाव आहे का व्हेज बिर्याणी आहे?
व्हेज बिर्याणी.
या वर्षी, पुढल्या वर्षी बोल बजरंग, ओम पार्वती पते. संपला आता.